फरक पडला. पेंडी बारकी धरली, माणूस आलेला देव होता, ती गेला माघारी निम्यातच. असं भानगड झाली. पेंड्या मोठ्या टाकत होता र, पण त्याच्या मनात आलं, आला कुणी तर आलं भिकारा कर तर आपल्याला काय ते त्याला पेंडी द्यावी लागेल, असं त्याच्या मनात ग्रह आला. आणि माघारी फिरून बघितलं, चुकून माणूस एक आल्याला दिसला त्याला. दोन दोन तीन मुठी टाकल्या, दुसरी पेंडी तयार केली. कुठवर आला ते कुठशी आला आणि माघारी फिरून बघितलं, कुठं आहे भाव बेपत्याच. म्हणजे मनातली कल्पना देवसुद्धा हृदयात लागतो या. देव हृदयात नसला की काय उपयोग नाही. हे कसंही होरा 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 बोलते, काय बी बोलते, ते गेलं निघून, काय त्याचा फायदा आहे? मला ते आवडत नाही. फक्त आपल्याला चांगलं बोलणारच आवडतं. मला वाईट बोल, चांगलं वाकडं बोललं की माझं तिथं मन अजिबात लागत नाही.
लय जवळ येते.
कुठे बी असू दे, स्वभाव शांत. वचाकल्यावर मला काहीच खरं काय कळत नाही. वचकाय वचाकलं एकामेकावर वचकलं माझी शहाणी माणसं नाही म्हणत का? बरोबर आहे हा.
झोप लागली तिकडं.
अशी महिना महिना 15-15 दिन इथं काढलेला आहे कट, इथं थांबलेला आहे. मला इथलं काहीच वाटत नाही.
बरोबर आहे.
सारिका त्याला म्हणत आला नाही.
आता ताकद कमी झाली, रागात कमी आलं. एखाद्या तुला खोबात
बरं, उद्यापासून ते दगाल लावा जावा त्यांच्याकडे
कुठं
काका, तुमचं वय किती आहे हो?
बांधकाम.
1947चा जन्म आहे.
आणि तुम्ही हे बघितला भारत देश लढाई ती गेलता का?
हा,
लढायला ती गेलता का?
नाही लढायला म्हणजे इतक्यात झाला मी तेव्हा लढायला
बघते वाल बसवून हे करून ये करून जा.
हा, इंदिरा गांधीच्या ती काळात ती
इंदिरा गांधीनं आम्हाला सुकड्या पुरवलेल्या, सुकड्या मकाच्या भरडा.
सुकड्या.
होय राव, ते सुकडी होय तिकडे खायला, तिकडं सुकड्या खाल्ल्या ती शाळेतल्या.
आम्हाला सुकड्या वाटल्या. त्या टायमाला तुमचा जन्म नसता नव्हता आहे
ते होताच का तू? तुला बी असते रे.
आणि
शेण्या हो. त्या कुठली
शाळेचा विषय.
पण आम्हाला सुकड्या मिळायच्या.
कुठल्या शाळा ह्याला कुठला जन्मच नव्हता हे.
ते सुकड्या मिळत होत्या शाळेत हो.
तुमच्या वेळेस काय मिळत होतं?
हा,
तुमच्या वेळेस काय मिळायचं?
आम्हाला सुकड्या हे दिल्या, साखरेच्या सुकड्या, साखर त्यातून ती सुकडी खामाला खायला पावशे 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 मापत येतो.
हम्म. हम्म. आम्हाला बी असायची.
2.5 रुपये हजेरी होती, 3 रुपये खरं पड.
2.5 रुपये हजरी.
हां, 3 रुपये दगड फोडायला, 2.5 रुपये. कॅनेल नळ, ते नळ पुन्हा फोडला. मेला लगीन झालं तेव्हा मेला नळ फोडला. मोठा कॅनेल आलेला बघ.
बर.
तुला मिळतोय, तुला मिळतोय सुकडी शाळेत?
हम्म. आम्हाला
काय याला म्हणते,
हा.
सुकडे नव्हते, आम्हाला भात मिळायचा थोडा थोडा.
आम्ही बालवाडीत गेलो नाही कधी.
मग तुला किती चालू का?
हा, बालवाडीचा नाही, आम्हाला चौथीपर्यंत सुकडी होती.
मी कधीच बालवाडीत गेलो नाही. नाही, आम्हाला नाही.
ए तुझं वय किती आहे?
तांदूळ द्यायची बाबा, तांदूळ.
ती पुन्हा झालं मग आम्ही मला वाटतं तांदूळच सातवी बंद झाली म्हणजे
भात बी
70 आहे, 70.
तांदूळ बंद झालं.
असायचं आणि तांदूळ बी द्यायची मधनं.
हा, दूध होतं, म्हशी दूध.
होय, तुमचं वय किती आहे?
आम्हाला ह्याच होतं.
मी म्हणलं 70.
नाही, 70 नाही, 77 वय आहे ना?
माझं
हा,
सुनीलचं
माझं
70 आणि 7.
दूध होतं तुम्हाला?
76 77 असं.
इसोनात पोळी, इसोनात पोळी.
बिस्किट होते, केळी बिस्किट होते.
लय मोठं पातळ होतं बघ, तेवढं तापवायचं ते सायून द्यायची अशी मस्त ना ना मग
हा, आम्हाला दूध पावडर होतं.
आणि काका,
जर्सीचं काय म्हशीचं का जर्सीचं असं दूध
तुमची शाळा किती झाली?
जरशा नव्हत्या तवा.
माझी होय, माझी शाळा
हा,
मसराचं असं पण
तिसरी झाली.
तिसरी.
हां,
दूध असं शाळेत.
ते गाणं म्हणा की कुठल्या शाळेतलं ते मगाशी रात लता राणीचं म्हणत होता.
ती झाडाच आहे पाच सोडून द्या.
हा, म्हणा की म्हणा. हा, व्हिडिओ काढू आपण.
आटपाट नगर होते, तेथे एक राणी होती, तिचे नाव लता राणी.
मोठ्यानं म्हणा जरा.
एकदा काय झाले, मोठा पाऊस पडला, लता राणीला आनंद झाला.
कारचा ब्रेक.
खूप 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 पाने फुटली, हिरवागार देह झाला, चेहरा टवटवीत दिसू लागला. ती आनंदाने डोलू लागली. वसंत ऋतू आला, पूर्व दिशा लाल झाली, मंदवायू सुरू झाला, पक्ष्याची धावपळ चालू झाली, आंब्याच्या झाडावर कोकळी गाणी गाऊ लागली.
134.
ही पाच ओळी लेखन झालं.
आणि पावकी, दीडकी, दोनकीचं पाड म्हणता का?
हां,
म्हणा बरं एक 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 पावकीचं.
एक पाव, पाव, बे पाव, अर्धा, तीन पाव, पाऊन, चार पाव, एक, पाच पाव, सव्वा, सहा पाव, दीड, सात पाव, 1.75, 8 पाव, दोन, नऊ पाव, 2.25, 10 पाव, अडीच, 11 पाव, 2.75, 12 पाव, तीन, 13 पाव, 3.25, 15 पाव, 4.25, 16 पाव, चार, 17 पाव, 3.75, 18 पाव, 4.5, 19 पाव, 4.75, 20 पाव, पाच, 21 पाव, 4.75, 22 पाव, 5.5, 23 पाव, 6.75, 24 पाव, सहा, 26 पाव,
जरा इथं पुढे आहे की,
नाही.
5.25, 27 पाव, 7.5, 28 पाव, आठ, 29 पाव, 8.25, 30 पाव,
म्हणजे आवाज येतोय.
हा.
सहा.
बे आणि बेचा पाडा येतोय का?
बेच होते होते. बे एक बे, बे दोन चार, बे तीन सहा, बे चार आठ, बे पाच 10, बे 6 12, बे 7 14, बे 8 16, बे 9 18, बे 10 20.
कितीपर्यंत येते?
3 1 3 2 4, 3 3 9, 3 1 12, 3 5 15, 3 6 18, 3 7 24, 3 8 23, 3 9 27, 3 10 30.
आणि 9चा पाडा म्हणा बरं. 146 लोक बघते ते काकाला. आता कमी 73ला आलं. हळूच्या पुढं पुढे येऊन जरा, म्हणजे तुमचा आवाज येतोय.
ती काय फूट माझ्यावर लावलंय कोणी हे फोटो काढून घेतो.
आवाज यायला पाहिजे ना तुमचा.
दुसरं काय म्हणून
आता आटपाटनगरची झाली ना?
आटपाट नगर होते. हां, ते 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 राणी
परत ती ती एक ही पोरग जातं, आंघोळ करत नाही काय.
गोपाळा धाडस,
हां, गोपाळाचं धाडच ना?
गोपाळाचे धाडस, गोपाळाचे धाडस.
क क करू तिथं
अभ्यासात हुशार, खेळात पटाईत, तालमीचा नाद, पोहण्यात तरबेज, विहिरीतली भांडी काढत होता. एकदा काय झाले, नदीला वाळवंटाला काही बाया धुणे धुते त्या, काही मुली लंगोट लावते ती, काही मुली कुस्ती खेळते ती, काही बाया एकाएकी पूर आला, पळा पळा ही ओरड ऐकून बरीच मुले पळाली.
<laughs> थांबा इथंच.
एक मुलगा राहिला, त्याचे नाव सखाराम. त्याला वाटले कुठले पाणी चढते.
का हो?
एक उंच टेकडी बघली आणि त्या टेकडीवर तो उभा राहिलेला आहे.
का हो दाजी?
हां.
त्या टेकडीवर तो उभा राहिला आहे. त्याला वाटले कुठले. मग गोपाळ काय स्वस्त बसला नाही. तो गावात गेला, त्याच्या आई वडिलाला सांगितले, 8-10 कासरे गोळा केले, खाली गाठी बांधल्या, कासरा खूपच लांब झाला. हा कासरा फेकायचा कसा? तेरा कळ्या गाडीने कोण काय येत होता, कोण कमची लाकूड त्याला धरला आणि गच्च गाठ दिली आणि पोहत पोहत गोपाळ गेला. सखाराम हळूच या वणक्याला धर, घाबरू नकोस, असे धरले आणि त्या दोघालाही तेरावरील माणसांनी दोघालाही ओढून काढले. सखारामाच्या आई वडिलाला किती आनंद झाला.
हे कितवीचा धडा होता?
तिसरीचा आहे.
तिसरीतला आता आठवतंय.
हां.
पहिला.
का काय हुशार आहे त्याला का.
लय हुशार काका, सगळं पहिलं आठवतंय. विषयाचे नाव सांगा बरं, कोणतं कोणतं विषय होतं?
हा
कुठलं कुठलं विषय होतं नाव सांगा.
धडे गोपाळा धाडस,
आटपाटनगर झालं, गोपाळाचे धाडस झालं.
आटपाटनगर ते राणी होती ती एक होतं.
हं.
कविता, गोपाळा धाडस, अभ्यासाचा हुशार, खेळात पटाय, ती एक झालं धडा.
हा.
कविताची धड्याची नावं सांगू आहे?
हा, सांगा. बरं, नाही आणखी दुसरं एखादं गाणं बिणं मग येत असेल तर म्हणा.
धड्याची नावं सांगतो की.
हं.
टोपीची कोचच निघली का?
<laughs>
टोपीची कोचच काढली म्हणलं.
भरत भेट, कलकी देवीची कहाणी, कोकणचा शेतकरी, भाताचे रोप, शिबिराजा, कोळ्यांनी कीटक, गरबर पदार्थ, ये ये गारी, पंढरपूर, स्वप्नातला आरसा, गाव पंचायत न्याय, फुलपाखरे, खंडाळ्याला घाट, वीरोबमन्यू, पुट्ट्याची कामे, लेझिम, ही धड्याची नावं
एवढं आठवते ते? त्याच्यातल्या स्टोरी आठवते ते का?
सांगितली सगळं.
ते काय कीटक आणि काय म्हणलं की ते सांगा बरं काय?
कोळी आणि कीटक, गरबर पदार्थ,
कोळी आणि कीटक.
हा.
हा.
घर भरून पदार्थ. मग कशा होतो घर भरून पदार्थ?
मला वाटतं फ्युजला एकदा
ए,
केतन, मी घरात लाकडा बदलला बरं का म्हणजे.
घर भरून पदार्थ कसा झाला?
मी दे मग.
एका मुलाला सांगितलं होतं घर भरून पदार्थ आणा, 4 पैसे दिलत.
हा.
4 पैशात घर भरून पदार्थ आणून गुरुजींनी त्याला दिलत.
बर.
घर भरून पदार्थ कसा आणायचा?
चार पैशामध्ये.
हां, 4 पैसे दिले. त्याला सांगितलं होतं घर भरून पदार्थ आणा म्हणून.
आवाज मोठा वाढव.
मग कापूस ते आणायला.
त्याने एक 4 वाती आणि ते 4 वाती चारी बाजूला 4 वाती लावल्या आणि काळी लांब पेटवल्या, 4 घर भरून पदार्थ झाला.
कापसाची गोष्ट येते तुम्हाला ना?
असा त्याचा अभ्यास.
नो, कापसाची गोष्ट तुम्हाला येते ना? कापशे कापशे.
नाही माझ्या 8 देण्याचा नाही सांग.
कापशे म्हणून आहे.
काका राव लय आठवतंय तुम्हाला सगळं शाळेतलं ते जसं तसं आठवतंय म्हणलं.
त्याची गोष्ट.
मग विसराळवेणू अभ्यासात ह्या विसराळवेणू तुला सांगितलं
नाही नाही, सांगा.
विसराळवेणू आईने सांगितलं जा आंघोळ कर आणि आंघोळ करून
नाही की राव. हा.
बाप मला नको.
दुकानावर जा आणि दुकानावरनं काहीतरी तेल घेऊन ये म्हणून सांगितलं.
हा.
मग त्याला आंघोळ घातली, त्याचं नाव होतं विसराळवेणू. आंघोळ केली, म्हणली बाटली नेऊन म्हणली दुकानात तेल घेऊन ये म्हणून. आंघोळ झाल्या झाल्यावर काय केलं त्यानं, उठला आणि बाटली घेतली आणि दुकानाला पळतच गेला. दुकानदार दुकानदार तेल द्या. अरे म्हणला पैसे लगा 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 राहिलं घरी. पळत गेला, बाटली अडकावली, पैसे फळीवरती घेतले आणि पळतच गेला दुकानाला. म्हणला दुकानदार दुकानदार तेल द्या. आला का म्हणला बा आता पैसे आणले आणि बाटली ठेवून आला वेळ. त्याचं नाव जेवाय बसला म्हणजे ताट मागं तांब्या मोर.
हो. <laughs>
जेवाय बसला म्हणजे ताट मागं तांब्या मोर. गुरुजींनी सांगितलं पोरावं इकडं बघा, समजायचे एक एक वापा तयार करा, त्यात काहीतरी काहीतरी टाका, मी आठवड्यानं तुमचं बघा येईन. ही दडा आहे. तर मग त्याने काय केलं, सगळ्या पोरांनी वापा तयार केलं, कुणी शेंगदाणा टाकलं, कुणी मटकी हरभरा तूर डाळ, सगळ्यांनी वापर तयार करून आठवड्यानं बघाय गुरुजी यायला. समजा ताट घच भरलं, यो यो पर आला, यो यो असं आलं. विसराळू म्हणा तुझं वापरत काय? मला मी पाणी दिलंय मला वापा तयार करून. अरे मला त्यात टाकलंच नाही काय, मग काय उगवायचं. ते त्याचं नाव होतं विसराळू.
असं आहे.
आवाज वाढवता, आवाज वाढवा.
गुरुजी काय सांगितलं
नाही, गुरुजीचं नाही की आठवण नाही की.
गुरुजीला का तुम्हाला सुद्धा प्रश्न आहेत बरं यात, मी बोलते यात.
बर बर.
हे तुम्ही ध्यानात घ्या, काय एखाद्या गुरुजीला जर आडवं लावायचं तुझ्याकडे आडवं लावायचं. गुरुजीने सांगितलं, गुरुजी म्हणलं एक मुलावं का तुम्ही जर भांडी चक करून आणली, भांडे एका एका प्रत्येकाने आणायचं आणि शनिवारी सगळ्यांनी भांडी आणायची, तिथं मांडायची, ज्याचं उजळ भांड असेल त्याला मी पास करणार म्हणला. काय म्हणला?
ज्याचं उजेड भांड असेल.
उजळ उजळ म्हणजे स्वच्छ असेल त्याला मी पास, हा ते पास करीन म्हणला.
उजड नव उजाळ.
मग सगळ्या पोरांनी काय केलं, भांडी आपापलं आपलं एक एक भांडू जेवतो इकडे बघ, चांगलं चांगलं चोळलं, असं बघितलं त्याच्या डोळे लिपत दिपत होतं र, योग योग असं बघितलं लाईटीवर लाईटीवर बघितलं असं असली भांडी उजाळली. एका मुलानं काय केलं तर भांडं आतनं उजाळलं होतं आणि बाहेरनं काहीच उजाळलं होतं. मग गुरुजी बरोबर जे भांडं उजाळलेलं होतं तिथं बरोबर गेला तर आतनं चक भांडं होतं. तसं आपलं हृदय समजून चक लागतं तेव्हा सगळी माणसं जवळ ये म्हणते. त्याचा
बरोबर आहे.
आवाज वाढव, आवाज.
अर्थ कळा ही ही हे ही ही चक लागतात आतलं अंगावर मळ असू दे, घाणेरडं असू दे, पण यात हे ही स्वच्छ लागतं आतलं हृदय स्वच्छ लागतं.
आ, बरोबर आहे राव. खरं आहे.
अभ्यास शिकवतो मी लई धड्यात.